कर्म प्रेम. एकदा एक जर्मनचा माणूस भारत दर्शनाला आला. फिरता फिरता त्याला एक मूर्तिकार दिसला. कुतूहलाने जर्मनचा माणूस त्याच्याजवळ जाऊन उभा राहिला. त्याचे त्याने निरीक्षण केले. मूर्तिकार जी मूर्ती घडवीत असतो तशीच मूर्ती शेजारीच उभी केलेली होती. पर्यटक मूर्तिकाराला प्रश्न विचारतो, आपण एकाच देवतेच्या दोन मूर्ती घडवत आहात? मूर्तिकार म्हणतो, नाही, एकच मूर्ती घडवायची आहे. पर्यटक विचारतो, मग या दोन मूर्ती कशासाठी करीत आहात? मूर्तिकार सांगतो, ती जरा भंगली आहे, त्यामुळे दुसरी तयार करत आहे. पर्यटक आधीच्या मूर्तीचे निरीक्षण करतो. ती कुठं भंगली आहे हे तो पाहत असतो. त्याला मूर्ती कुठेही भंगलेली जाणवत नाही. तो पुन्हा विचारतो, या मूर्तीला कुठेही तडा गेलेला नाही, भंगली आहे म्हणजे काय? मूर्तिकार सांगतो, त्या मूर्तीच्या नाकावर एक सूक्ष्म छोटासा ओरखडा आहे. पर्यटक विचारतो, पण हे शिल्प लागणार कुठे? मूर्तिकार म्हणतो, हे शिल्प एका वीस फुटी खांबावर लागणार आहे. पर्यटक म्हणतो, अहो, मला एवढे जवळून दिसत नाही, एवढ्यावर काय दिसणार? मूर्तिकार म्हणतो, दुसऱ्या कोणाला नाही, पण मला आणि देवालाही ते माहीत आहे. वरून तो सारं काही पाहतो. बोध. आपले काम सर्वोत्तम झाले पाहिजे, कारण त्यातून मिळणारा आनंद व समाधान सर्वोच्च असते. Thank you.